हाय फ्रेंड्स, आज आपण लेसन नंबर बावीस डेट अँड टाइम फंक्शनमधील पार्ट दुसरा यातील आपण Day हे फंक्शन पाहणार आहोत. तर चला स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. तर फ्रेंड्स, Day फंक्शनचा यूज काय होतो, तर आपल्याला जर excel शीटमध्ये अशी डेट दिली असेल तर या डेटवरून त्या डेटमधील फक्त दिवस म्हणजे Day कोणता आहे तो काढायचा असेल मला सेपरेट, तर काय करायचं, Day फंक्शनचा यूज करायचा. हा कसा यूज करतात तर आपण प्रॅक्टिकली इथं बघूया. बघा काय करायचं, सेम या डेटवरनं काय करायचं, मला इथं Day काढायचा आहे. मी काय करणार, is equal to day function use करणार, D A Y day type करायचं, ब्रॅकेट स्टार्टेड, त्यानंतर काय सिलेक्ट सिरियल नंबर, म्हणजेच काय करायची इथं डेट काय करायची आपल्याला सिलेक्ट करून घ्यायची, ब्रॅकेट कंप्लीट, एंटर. आता बघा इथं काय झालेलं आहे, संपूर्ण डेट आली आहे. अशा वेळेस काय करायचं, इथं जो फॉर्मॅट असेल तो बदलून घ्यायचा, इथं यायचं, इथून जनरल सिलेक्ट करून घ्यायचं. आलं का बघा, इथून तुम्ही ॲटो ड्रॅग करून घेऊ शकता, म्हणजेच काय होणार तुम्हाला सर्व डेटमधलं Day काय होणार इथं दिसणार आहेत. सेम इथं सोल्युशन सोडवून दाखवलंय बघा. जर तुम्हाला असाइनमेंट सोडवायचे असेल तर इथं असाइनमेंट सुद्धा दिलेली आहे, मी इथं सोडवून दाखवतो असाइनमेंट. काय करायचं, is equal to day type करायचं, ब्रॅकेट स्टार्टेड, डेट सिलेक्ट करायची, ब्रॅकेट कंप्लीट, एंटर. जर इथं डेटचा काय असेल फॉर्मॅट असेल तर इथून तो चेंज करायचा आणि जनरल घ्यायचा आणि इथून काय करायचं ॲटो ड्रॅग करून घ्यायचं. अशा प्रकारे तुम्ही हे असाइनमेंट सुद्धा सोडवू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये आपण Day फंक्शनचा यूज कसा करायचा ते शिकलेलो आहोत. Thank you.
या व्हिडिओबद्दल किंवा advanced excel या कोर्सबद्दल जर तुम्हाला काही शंका असतील, अडचणी असतील तर त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मांडू शकता, मी त्याचं उत्तर नक्की देईन. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.